रूपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची उटी शेंदुराची. आम्ही जातो उशीरसाठी. चला तू.
हे छत्री आणल्याची घेऊन रे.
ए छत्री माझी घे, उसळ उसळ उसळ, ए उसळ घ्या उसळ. पट बसलो. राणी बघ, मंचुरियन म्हटलं दोन दोन घेता. हेरशी तर का उसळ उतरणार ना. अरे स्पेशल स्पेशल आमच्याकडे आज कांदा भजी. वा वा, गरम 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 गरम. पंचवीस रुपये प्लेट, पंचवीस रुपये प्लेट. अरे वरती टपलाय बांधता. अरे चिबूड आपतो स्पेशल चिबूड, देंडलो चिबूड. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी Sandip Gawade, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज गणपतीचो तिसरो दिवस. तर आजच्या तिसऱ्या दिवसात आपण काय काय बघतो तर तुमका मी व्हिडिओ दाखवत आहे. आणि पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेलो असतो, तो तुम्ही नक्की बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया आजच्या. धन्यवाद. रूपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची उटी शेंदुराची, कंठी जसे मा कंठी जसे मा मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन. चला मंडळीनू,
त्याने आधी लावलं म्हणून आम्ही तशीच चाललो.
आरती झाली तर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवलो. तर आजोबा आता नैवेद्यात पाणी सोडतात. आज असा खीर आणि भाजी गणपतीसाठी. तर मंडळीनू, आम्ही इलो दोडामार्गला पाळये गावात आमच्या मित्रांकडे गणपती बघूक. तर तुमका तो गणपती वगैरे दाखवतो त्याला. सगळं मंडळीनू, आम्ही आता इले असू विष्णू शिरसाट यांच्याकडे. हे आमचे जेव्हा तर आम्ही मुंबईत राहत होतो एकत्र बॅचलरमध्ये, तेव्हा माझे ते मित्र होते. आम्ही एकत्र राहू. हा त्यांचं घर असा. अरे तुम्ही लिहात, तुम्ही तुम्ही पुढे इल्यात, तुम्ही पुढे इल्यात मरे, ऐकणार नाही तुम्ही.
पाऊस गावलो ना आमका.
पाऊस गावलो इलो मरे गौरव एक तास वरती गेलो टाय.
यांचा घर असा नेऊन बसली, जागा अडून बसली. हे वराडकर असत नुसती हुयेल. नंतर गणपती लालबागचा राजा कसला अरे लालबागचा राजा मस्त गणपती आहे, पिंक कलर. पाय पडल्यात गो. हे आमचे विष्णू शिरसाट, जुने मित्र, दहा वर्षाचे मित्र. आम्ही जातो शिरसाट. चला सिद्धू.
हे छत्री आणल्याची घेऊ रे.
हे छत्री माझी घ्यायची निळी. लक्षात पाऊस नाही तर लक्षात नाही राहणार. चला मंडळी नु, आम्ही जातो दोडामार्गमध्ये इलू या गावात. आता दुसऱ्या याच्याकडे जातो, नितेश परब, सासोले जातो. सासोले मरे तो गाव,
यस, इथे सासोली वाघमाळा.
तुमका सेम छत्र दिले कोणी ते सफेद?
सासोली वाघमाळा.
त्यांची ती जा चपला पण
त्यांचा घर गाडी लायले अरे.
आणतो.
बघा मित्रांनो, आपण फायनली इलू नितेश परब यांच्याकडे,
सांगला ना, पण तेव्हा परत सांग ना ना त्यांनी केळीच्या पानात सांगलं मी. हो इलो, पण मी काढून नाही आधी मी
सासोली.
ना मी सांगले ना परत केव्हा एका परत सांग ना ना त्यांनी त्या दिवशी सांगा सांगतो येतोय सांगते वरी, पण मी बाहेर गेले ना, बाण्या होती त्या
सासोले गेलो, सासोले. अरे अक्षय काय म्हणतात? बरोबर होय.
ओळखतात.
बोला नाही काही.
बघा गणपती नितेश परब, सासोली. कुठली नाही, वाघमाळा, वाघमाळावाडी.
वाघमाळा.
हांगा मंडळी बसलेली असा तो
नमस्कार साहेब.
गणो पहिल्यांदाच येलो नितेशाकडे. इतक्या वर्षा दिसतो, इतक्या वर्ष लांबसून ओळखा.
लिंबू पण पहिल्यांदा येलो. लिंबू पण पहिल्यांदा येलो.
बघा त्यांचा जुना घर असा आणि हे त्यांचे हे देवस्थानातले देव असत, सगळे मूर्त्या जुने, नारळ असत.
सगळे मूर्त्या
हा एका देवी.
डॅडी डॅडी म्हणजे
हे बघा, आम्ही आमच्या डबेवाल्यांकडे इलेले असू. हे आमचे डबेवाले खंय ते,
डबेवाले
डबेवाले इकडे बसले बसले डबे डबेवाले.
हे आमचे डबेवाले.
नंतर आता म्हण डबेवाले नको.
कौशिक खंय गेलो?
काका काका नाही, काका.
हा डेकोरेशन मस्त. शेवू लायलो. अरे बाबा माझे हो बघ डबेवालो.
भाई भाई.
काय तू?
मंडळींनो, आम्ही आता येलो दोडामार्गवरून. आता आम्ही जातो भजना. भजन चालू झाला. चला मग आज भजनाचं बघूया काय काय असं.
हरी म्हणा गोविंद म्हणा गोपाळ म्हणा. उसळ उसळ उसळ, ए उसळ घ्या उसळ. ह्यो कोण पहिलो?
सडे खाले आता अडे खाऊ गेलो.
चला चला चला, या वर्षीची दुसरी उसळ एकदम मस्त वास येता. घ्या घ्या घ्या, धवळ्या वाटाणे काय वाटाणे मिक्स. ए बाबा हळू, ह्यो कोंबड्यालाच अडवलो हा उसळी सपो आम. अरे सर पोहे असं दुसऱ्या घरात पोहे.
हे घे.
ए वा वा, चमचोवाला वेगळं. अरे दोन दोन चम चमचेवाले. अरे होतले
चमचेवाले. चमचे दोन हात चमचे घेऊन
चमचेवाले ऐकणार नाही, जोरदार काम करतात चमचेवाले.
चमचेवाले दोन. पोहे खावा.
पट बसलो
राणी.
राणी माझं बतना अचानक पट बसलो.
पोहे म्हणून खातो.
हो पोहे खाता पट बाजू रवलो. हो वडता वडील.
ए माझं माझं माझा.
स्पेशल काय आयटम आहे Manchurian?
Soybean Manchurian.
Soybean Manchurian आज आहे स्पेशल सोयाबीन मंचुरियन.
Veg non veg.
सगळ्यांनी गावा.
तूच खा पहिलं.
मी खाणारच आहे.
तू पहिला खा, मग आम्हाला दे.
ओके. ए माझा खाऊन झालं काय कधी असं देऊ नको. घेतल्यान बघ आधी. हो मी हडे कोमरल सून सपव गेलो हडे आमचा मरतलो वाटतं. मस्त स्पेशल स्पेशल मंचुरियन. हा सोयाबीन मंचुरियन, चिली नाही मंचुरियन बोललो नाही तर बघा सगळ्यांनी घेतला मंचुरियन. हो बघा
मंचुरियन नाही तो.
अरे जैनलाक नको त्याला मंचुरियन, कमाल झाली हा.
खरोखर हे सगळं.
बघ मंचुरियन म्हटलं दोन दोन घेता, हेरशी तर का उसळ उतरणार ना. आबा गावडे किती घेतलंय? एकुलता एक, दुसरा वाया घे घे. कशी जाऊ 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 वृंदावना, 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 मुरली वाजवी काना, काना रे मुरली वाजवी काना, काना रे मुरली वाजवी काना.
अरे वा वा वा, अरे भजी भजी आहेत, भजी आहेत, भजी घ्या.
अरे स्पेशल स्पेशल आमच्याकडे आज कांदा भजी. वा वा, गरम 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 गरम, पंचवीस रुपये प्लेट, पंचवीस रुपये प्लेट.
भजी पण घ्या.
वांग्या भजी कशी दिता ती सांगा.
ती तडे गावतली.
ही बघ गरम गरम चाय, गरम गरम चाय. हे रे पिंडा
ए धरा, एक एक चाय घ्या.
कांदा भजी, कांदा भजी गरम गरम.
काय चटणी?
आबा गरम गरम कांदा भजी पंचवीस रुपये प्लेट. स्वस्त वाटकारा बोलले म्हणा स्वस्त.
चटणी होय, चटणी होय, चटणी होय.
चटणी चट चटणी नाही म्हणून पंचवीस रुपये.
ए गरम चाय, गरम चाय, गरम चाय, चाय गरम, चाय गरम. ए चाय गरम, चाय गरम.
हे बघा बिचारा आरती वाजवतो तो वाजवता आणि वरती टपलाय बांधता. अरे चिबूड आपतो स्पेशल चिबूड, देणलो चिबूड. बघ कसो चिबूड पटापट उचलल्यानी म्हाका योगदी नंतर सपात ते ह्याच्यासारखो गुलाबजाम सारखा. भारी अरे चिबूड भारी हा.
ए कपकडी बनव कोणा.
चिबूड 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 चिबूड, या वर्षाचं पहिलं चिबूड.
चिपडात मजा नाही रे.
इकत घेतलेला माझ्या नाही, फुकट घेतलेला माझ्या लागतं.
थांब, दोन घेऊया रे, पुन्हा गावाचे नाही.
गुलाबजाम नाही.
ए मिरच्या जाऊ नका काय.
तर मंडळीनू, आजचा भजन संपला आणि तिसरा दिवस पण संपलो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो तुमका कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघू गावतले. धन्यवाद. देवा काळजी.